नमस्कार. महाराष्ट्रात सध्या अनेक ठिकाणी भरपूर पाऊस झालेला आहे, पण मराठ्यात मात्र जेवढ्या प्रमाणात पाऊस पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाऊस झाला नाही. बीड शहरसुद्धा त्याला अपवाद नाही आहे. बीड शहरामध्ये सुद्धा मागील 15 दिवसात ढगाळ वातावरण आहे, पण झिमझिम पावसामुळं या ठिकाणी तळ पाण्याचं भरलेलं दिसून येत नाही. आपण पाहत आहोत हा बीड सोलापूर महामार्ग आहे. या महामार्गाच्या शेजारीच बीडचं जलवाहिनी म्हणून जे प्रसिद्ध आहे ते बिंदूसरा धरण. आपण पाहत आहोत मागं बिंदूसरा धरण काही प्रमाणामध्ये ते भरलेलं आहे आणि हिरवळ असल्यामुळं जनावरंसुद्धा आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चरासाठी येत आहे. बीड शहराचं हे जलवाहिनी आहे आणि हे मागच्या 3 वर्षामध्ये कमी कमी पावसामुळं त्याचं भरण्याचं प्रमाण कमी झालं आहे. ह्यावेळेस मात्र बऱ्यापैकी पाऊस झाला असला तरी पूर्ण क्षमतेने हे धरण अजून भरलेलं नाही आहे. आपण पाहू शकता इथं कमी जलसाठा निर्माण झालेला आहे. विहंगम दृश्य कॅमेरामध्ये आपण टिपत आहोत. दोन डोंगरामध्ये ही बिंदुसरा नदी अडलेली आहे आणि इथं बिंदुसरा डॅम म्हणजे बिंदुसरा धरण हे बांधलेलं आहे. या धरणाचं जे दरवाजे आहेत ते त्या साईडला आहेत आणि आपण या जलसाठा बघतो आहोत. अजूनही मोठ्या पावसाची प्रतीक्षा बीडकर करत आहे आणि जर मोठा पाऊस परतीमध्ये पडला हे धरण नक्कीच भरेल. आता उन्हाळ्यामध्ये जलसाठा कमी होता, तर आता थोडाफार या ठिकाणी तो भरलेला दिसत आहे. आपण अजून या ठिकाणावर दृश्य पाहणार आहोत. बीड शहराचं हे जे बिंदुसरा धरण आहे त्याचा हा सांडवा आहे. त्या सांडवावर दरवर्षी पाणी वाहत जात आहे. अजूनही धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं नाही. हा सांडवा अजूनही रिकामा आहे. प्रतीक्षा आहे की येणाऱ्या पावसामध्ये या सांडव्यावर सुद्धा पाणी वाहत गेलं तर नदी वाहत वाहत आपण हे दृश्य बघू शकतो. नदी सध्या कोरडी आहे. या ठिकाणी पाण्याचं प्रमाण खूप कमी आहे. आपण विहंगम दृश्य पाहू शकतो. सांडवा अजूनही कोरडा पण त्यामुळे नदी पात्रामध्ये कुठेही पाणी दिसत नाही आपल्याला आणि मोठ्या पावसाची प्रतीक्षा अजूनही बीडकर करत आहे. आपण पाहू शकतो मागं हा विहंगम दृश्य सध्या आहे. मागच्या 15 दिवसामध्ये झालेल्या पावसामुळे हिरवळ जागोजागी वाढलेली आहे. पाण्याचा साठा मात्र नदीपात्रामध्ये दिसून येत नाही आहे. मामाची मुलाखत घेऊ आपण. तर ते म्हणे माझी रिक्षा कशा उभी आहे तिकडे. रिक्षा घेऊ नको, रिक्षा घेऊ नकोस.
धरणाच्या एकदम जवळ आपण आता उभं आहोत आणि हे दृश्य आपण पाहत आहोत. धरण जरी थोडंफार प्रमाणात भरलं असेल तरी अजूनही पावसाची प्रतीक्षा या ठिकाणी आहे. आपण पाहू शकतो, हा डोंगराचा भाग आहे आणि डोंगरावर थोडीफार हिरवळ आहे आणि पाणी तळ्यामध्ये साठलेलं आहे. तरी अजून बराचसा भाग, तिकडला भाग अजूनही पाण्याविना कोरडाफट पडलेला आहे. जर चांगल्या प्रकारे पाऊस परतीचा पडला किंवा येत्या काळामध्ये 15 दिवसात पाऊस पडला तर धरण आणखी काही प्रमाणामध्ये भरेल, मग सांडव्याहून पाणी वाहील. आणि प्रतीक्षा आहे की नक्कीच पाऊस यावर्षी पडेल. मागच्या 3 वर्षाचा दुष्काळ पाहता किंवा मागच्या वर्षाचा दुष्काळ पाहता ह्या वर्षी थोडंफार प्रमाणात नक्कीच पांडुरंगाने बीड जिल्ह्यावर कृपा केलेली दिसत आहे. ज्या ज्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे त्या प्रमाणात मात्र बीड जिल्ह्यामध्ये पाऊस अजूनही झालेला नाही आहे. जर पाऊस चांगला झाला किंवा परतीचा पाऊस झाला तर बीडकर नक्कीच सुखावतील आणि बीडकरांची तहान ही भागेल. मी डॉक्टर श्यामसुंदर तारखी, Maharashtra Wrutt Parv Newsसाठी बीड.